मुलींच्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय किरणई मॅडम, ज्यांचा निरोप आहे, ज्यांनी निरोप देत आहेत, असे विद्यार्थी आणि त्यांचे वर्ग शिक्षक, इतर शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्रांनो, आता मल्लीनाथ परिटना एक गाणं म्हणलं आहे की नाही, अभंगासह गाणं होतं ते. मग तुम्ही आता इथं थोडे, इकडं थोडे, इकडं थोडं, इकडे थोडे बसलेत, जणू काही आकाशात उडताना किंवा एखाद्या झाडावर बसल्यानंतर तुम्ही पक्ष्यांचं निरीक्षण केलं का? पाखरांचा एक थवा इकडे बसतो, दुसरा थवा त्या झाडावर बसतो, तिसरा थवा दुसरीकडेच बसतो. अशा प्रकारे आज आपल्या तुमची रचना झालेली आहे, बैठक व्यवस्था झालेली आहे. ती बैठक व्यवस्था पाहून मला पाखरासारखं तुम्ही दिसत आहात. आणि तुम्ही सहावी सातवीचे जी मुलं आहेत, मुली आहेत, तुम्ही ही शाळा सोडून जाणार आहात, जाणार आहात का नाही? आ मग आता त्या मल्लीनाथ परिटनं गाणं म्हटलं, त्याचं गाणं ऐकून मला एक गाणं सुचलं, मला एक गाणं सुचलंय. गाणं असं आहे की चित्रपटाचं नाव आहे आराम हराम है. चित्रपटाचं नाव काय? आराम हराम है. या चित्रपटामध्ये सुधीर फडके यांनी ते गायक होते, सुधीर फडके यांनी गायक होते. त्यांचे एक वैशिष्ट्य की ते गाणं गात असताना नेहमी पेटीवर गाणं म्हणायचे आणि त्या गाण्याला संगीत दिलेलं आहे जगदीश खेबुडकर यांनी. ते गाणं असं आहे की आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी तो सोन्याचा पिंजरा. इतकं चांगलं गाणं आहे. त्याचा मतितार्थ किंवा त्याचा अर्थ आपल्याला समजायला पाहिजे की त्यातल्या दोन चार ओळी अतिशय खूप महत्त्वाच्या आहेत तुमच्या विद्यार्थ्यांसाठी. करविहार तुझं पंख दिले देवाने, करविहार सामर्थ्याने, दरी डोंगर हिरवी राने, जा ओलांडोनी या सरिता सागरा. तुझं पंख दिले देवाने म्हणजे तुम्ही आता इथं देवाने म्हणण्यापेक्षा तुमच्या वर्ग शिक्षकांनी किंवा तुम्हाला ज्या ज्या शिक्षकांनी मॅडमनी शिकवलंय तुम्हाला त्यांनी पंख दिलेले आहेत. याचाच अर्थ तुम्हाला त्यांनी तुमच्यासोबत ज्ञानाची शिदोरी दिलेली आहे. काय दिलेली आहे? ज्ञानाची शिदोरी दिलेली आहे. आणि तुम्हाला त्यांनी सांगितलं की आता तुम्ही सातवी पास झालाय, तुम्ही आता सामर्थ्याने विहार करायचा आहे. विहार म्हणजे उडायचा आहे. मग सैरावरा उडायचं नाही, ज्ञानाची आस धरून, ज्ञानाची कास धरून तुम्ही उडायचं आहे. आणि या शाळेमध्ये तुम्हाला पुस्तकाच्या ज्ञानाबरोबर इतर काही संस्कार जीवनमूल्ये आणि कुणीतरी सांगितलं, साळुंके मॅडमनी आम्हाला असं शिकवायलं, असं बनवलंय, असं सांगितलंय. साळुंके मॅडमनी अतिशय चांगलं सांगितलेलं आहे आणि इतर शिक्षकांनी सुद्धा सांगितलेलं आहे. परंतु एवढं तुम्ही इथं सांगितलं की या शिक्षकांनी ते सांगितलंय, त्या शिक्षकांनी हे सांगितलंय, हे इथं सोडून जायचं नाही. तुम्हाला ज्या ज्या शिक्षकांनी चांगलं सांगितलेलं आहे, ज्या ज्या शिक्षकांनी ज्ञानाची शिदोरी दिलेली आहे, ज्या ज्या शिक्षकांनी तुमच्यावर संस्कार चांगले केलेले आहेत, ते संस्कार तुम्ही जिवंत असेपर्यंत तुमच्या त्या स्मृतीपटलावर असणार आहेत. इथले चांगले संस्कार शाळेमध्येच घडतात, लक्षात ठेवा. संस्कार हे शाळेमध्येच घडतात, घरामध्ये कमी घडतात, परंतु जास्त शाळेमध्ये घडतात ते. आणि संस्कार हे शिक्षकाकडून घडवले जातात, गुरुकडून घडवले जातात. माझी पण तुम्हाला विनंती आहे की तुम्ही आता हायस्कूलला जाणार, हायस्कूलमधून उच्च शिक्षण घेणार आणि कुठेतरी एखादा जॉब तुम्हाला मिळणार, परंतु त्याचबरोबर तुम्ही एक समाजामध्ये आदर्श नागरिक बनावं अशी माझी तुम्हाला सर्वांची विनंती आहे. मला संयोजकांनी बोलण्याची संधी दिली, कारण टाईम खूप होत आहे, आणखीन काही जणांना बोलायचं आहे, म्हणून मी तर माझं भाषण आटोपतं घेत आहे. तर संयोजकाचे परत एकदा आभार मानून माझे छोटेसे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.